श्री स्वामी समर्थ. सध्या आपल्या चॅनलवर आपण हस्तरेषेचे छोटे छोटे व्हिडिओ पाहत आहोत. त्याच्यामध्ये बरेच मी रेषा सांगितल्या आहेत, त्याच्यानंतर मी तुम्हाला शुभ अशुभ चिन्ह सांगितले. तर मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या हातावर कोणत्याही प्रकारचे तीळ किंवा स्पॉट किंवा डॉट असे नको आहेत. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की तीळ इथे म्हणजे खूप शुभ आहे, तर अजिबात नाही. हातावर तीळ असणं हे अत्यंत अशुभ आहे. मग तो कुठल्या उंचवट्यावर आहे किंवा कुठल्या रेषेवर आहे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. हृदय रेषेवर सुद्धा तीळ असणं म्हणजे मृत्युतुल्य आजार किंवा जवळच्या लोकांचा आजार किंवा मृत्यू अशाही घटना घडू शकतात. तर आत्ता तुम्ही एक श्रावणात उपाय करू शकता. जर तुमच्या हातावर असेल तरीही आणि नसेल तरीही तुम्ही तुमच्या कुटुंबासह हा उपाय केला तर कोणतंही संकट येणार असेल ते थोडं कमी होईल, टळेल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. अजून दोन सोमवार तुमच्या हातात आहेत, त्यापैकी कोणत्याही सोमवारी तुम्ही शंकराला अभिषेक करा, जलाभिषेक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गंगाजल किंवा गुलाबजल, गंगाजलपेक्षा गुलाबजल महत्त्वाचं आहे कारण की सुगंधित, मग तुम्ही अत्तरसुद्धा त्याच्यात थोडंसं टाकलं तरी चालणार आहे. सुगंधित कोणतीही वस्तू तुम्हाला शंकराला व्हायची, जेणेकरून तुमच्या हातावरच्या रेषेंचे दोष हे कमी होणार आहेत. त्यामुळे नक्की हा उपाय करा. एवढं लाईटली घेऊ नका. आपल्याला असं काय गुलाबजल, काही लोक उसाचा रससुद्धा पैशासाठी उसा उसाचा रस किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असे उपाय करत असतात. पण जर तुमचं आरोग्यच चांगलं नसेल तर तो पैसा काय कामाचा. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आरोग्यासाठी गुलाबजल हे तुमच्या साध्या पाण्यामध्ये गुलाबजल मिक्स करून आणि तो अभिषेक तुम्हाला शंकराच्या पिंडीवर करायचा आहे. जर तुमच्या ऐपत असेल तर तुम्ही लघुरुद्र केलं तरी चालणार आहे. उपाय नक्की करा, म्हणजे संकटातून मुक्त व्हाल. धन्यवाद.